नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, धाराशिव जिल्ह्यातील अ, परांडा तालुका आहे त्याच्यामधील अ, भांडगाव जे गाव आहे तिथं आलेलो आहेत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहेत, ज्या बांबू महान्यूजच्या को फाउंडर आहेत. आम्ही इथं आज जे महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा जो प्रश्न आता आहे की बांबू शेती खूप आहे पण त्याचं हार्वेस्टिंग कसं करायचं, तर यासाठी महाराष्ट्र बांबू प्रवर्तन प्रतिष्ठानने एक अ, जी एक स्कीम चालू केलेली योजना आहे. धाराशिव जिल्ह्यातील परांडा तालुका आहे त्याच्यामधील अ, भडगाव जे गाव आहे भांडगाव, त्या गावी आलेलो दिनेश साळुंके अ, हे जे बांबू हार्वेस्टिंग प्रशिक्षण देत आहेत या सर्व लोकांना, अ, त्या संदर्भातली माहिती घेणार.
नमस्कार.
नमस्कार दिनेश.
हा नमस्कार.
अ, किती दिवस?
दोन एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत हे तीन दिवसीय कार्यक्रम आहे.
हां. तीन दिवसीय हं.
तर ह्याच्या महाराष्ट्र बांबू प्रवर्तन प्रतिष्ठान मुंबई यांच्यामार्फत तीन दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे.
हां. हं. बरं.
आपण आज जे महाराष्ट्र बांबू प्रवर्तन प्रतिष्ठान मुंबई यांच्यामार्फत जी बांबू हार्वेस्टिंग प्रशिक्षण जी ह्यांनी काय स्कीम चालू केली, तर त्याचा फायदा बऱ्याच जिल्ह्यातल्या लोकांना झाला.
हां. बरं. हां. हां.
कारण काय होतं, आता ही मी बांबू प्रशिक्षण देतो पण किंवा बांबू हार्वेस्टिंगचं काम करतो किंवा आपली टीम आहे, पण ही टीम काय सगळ्या भागात पोचणार नाही.
हं. हं, हं. जाऊ शकत नाही. हां.
तर महाराष्ट्र बांबू प्रवर्तन प्रतिष्ठानचे सी ओ व्ही गिरिराज सर आणि त्यांचे जे काही सहकारी किंवा ऑफिसमधले जे सगळी ऑफिस मंडळी आहे त्यांचं मी मनापूर्ण मनापासून अभिनंदन करतो.
हां. हां. बरं. हं.
कारण का ह्यांच्यामुळं जी विखुरलेला बांबू आहे, ते विखुरलेल्या बांबू आणि त्या भागात आपण प्रशिक्षण दिल्यामुळं तिथल्या लोकांना बराचसा फायदा झाला आणि तिथलं स्वतःचं त्यांचं मार्केट तिथल्या तिथं तयार झाले.
हं. हां. हां. बरं. बरं.
फॉर एक्झाम्पल, परवा आपण आदिवासी भागात गेलो, तिथे विखुरलेला बांबू भरपूर होता, पण त्यांना ते माहितीच नव्हतं की ती तोडाचा कसा.
बरं.
तर तिथे एक आपण प्रशिक्षण अकोल्याला ठेवलेलं होतं, तर त्यांचं काम आता व्यवस्थितरित्या चालू आहे.
हं. हं, हं. सुरू झालं.
परवा आपण राहुरीला एक प्रशिक्षण दिलं होतं त्यांची, हां राहुरी कृषी विद्यापीठात, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठात जे प्रशिक्षण परवा दिलं होतं, तर त्यांचा सत्तर एकर बांबू आहे.
राहुरी विद्यापीठात. बरं. बरं. म्हणजे तुम्ही शेतीवर दिला, तिथं तिथल्या बांबू लागवड आहे तिथं दिला?
पण ते हां डायरेक्ट त्यांच्या तिथेच ना, त्यांचं असं चाळीस आणि तीस एकर असं सत्तर एकर प्लांटेशन आहे.
बरं बरं.
त्यात तेरा ते चौदा प्रकारच्या प्रजाती आहेत.
बरं बरं. हां हां हां.
तर त्यांना मी प्रशिक्षणामध्ये सगळं प्रुनिंग कसे करायचं, हार्वेस्टिंग कसे करायचे, कारण त्याच्यातला बराचसा बांबू आता हार्वेस्टिंगला आलेला आहे.
बरं.
आपल्या आजच्या प्रशिक्षणामध्ये म्हणजे टोटल प्रशिक्षणार्थी जी लोक आहेत त्याच्यामध्ये दोन महिला आहेत, त्यांना आपण बांबू हार्वेस्टिंग, शॉर्टिंग, कटिंग जे काय सगळं बांबूचं आपण हार्वेस्टिंगमध्ये सगळं प्रकार शिकवतो, त्याच्यामध्ये ह्या दोन महिला आहेत. कारण काय होतंय, आपण महिलांना शिकवल्यानंतर ती स्वतःचं त्या त्या भागात गेल्यानंतर ह्यांना रोजगार निर्मितीचं साधन होऊ शकतं, पण बाकीचा रोजगार करण्यापेक्षा बांबूमध्ये बी त्यांना चांगला स्कोप आहे. जमलं.
एवढं वर नाही धरत, थोडं खाली धरत, खाली. अगोदर त्याला हे काय कर, हां, त्याला जखम झाली नाही पाहिजे बरं का. दमान मार, दमान, गडबड करू नको. मार इकडलं. त्याला त्याला खाली लागू द्यायचं ना, खाली वर मारा त्याला. पुढची गोष्ट फिरवा त्याला, त्याला खाली जखम होऊ द्यायची, बरोबर असं प्लेनमध्ये निघलं पाहिजे. आणि असं एक मिनिट ही ना. झालं ओके. हम्म. हम्म, सुटलं. तिकडून मार जरा अलीकडून, म्हणजे फणसत नाही.
पायावर
हम्म, सुटलं.
आणि नेपाळ तोडून टाकतो आमच्याकडे किती तोड आहे काय नाही का, बरोबर आहे का नाही? असं काढायचं आहे, शूटिंग काढा, ओ शूटिंग काढा, असं काढायचं आहे.
तिकडून हां, बरोबर क्रॉस मार. हम्म, बरोबर बरोबर.
हं.
क्वालिटी बघ.
त्याला नसेल तर अडकव.
काय या या काय नाही.
साधारणतः आपण हे जे आहे ना आठ फुटाचे तुकडे केलेले आहेत, म्हणजे सोळा फुटाचे जे आहेत ना बांबू अखंड काढल्यानंतर त्याचे आपण आठशे दोन केले, पण आपल्याकडे ऑर्डर आहे आठ फुटाची, आठ आणि नऊ फुटाची.
हं.
तर ह्याच्यामध्ये सिलेक्टेड बांबू आपण सगळे आठ फुटाचे बगल काढले. त्यात लहान ही जी आहे ना ही लहान पण शॉर्ट शॉर्टिंग सात फुटाची बाहेर काढलेली आहे. तर आपण ही जी आहे ना ही म्हणजे त्याला कोबडी किंवा गोडी आपण बांबू बांधण्यासाठी ह्याचा उपयोग करतो.
हं.
बांबूची जी पेंडी आहे ना ॲक्युरेट येते राईट, हातावर बांधायला ह्याचं जमत नाही ना, ही जास्त असते, वेट जास्त आहे.
हं.
तर आपण ह्याचे दहा दहाचे बंडल बांधतो.
एका ह्याच्यात किती बांबू असतात?
हे एका आहेत आपण ही आठ फुटाचे दहा बांबू टाकतो मीडियम टाकतो.
बर
किती झाले ते? आठ, दोन, जास्त नऊ, एक टाका. हा घेत ही ही वरचा घे. ही बांधायची ही जी एक विशिष्ट पद्धत आहे. ही बांधताना पाठीमागून सहा ते आठ इंच ठेवायचं एवढा बुडक्याला, आणि ह्याला ही चारी गाठ बांधायची जेणेकरून ही सुटणार नाही.
बर. चारी गाठ म्हणजे हे नंतर सोडता येते का?
हा सोडता येते ना, पण ही फिट बसते, लूज होत नाही, ही फिक्स राहते.
हां बर.
कारण परत गाडीत वगैरे भरताना जे साधी गाठ मारली तर लूज होते ती.
हं.
त्याला आपण तीन ठिकाणी बांधतो.
तीन ठिकाणी बांधल्यामुळं हलत नाही ते,
हा हलत ना, फिट राहते पेंडी.
म्हणजे गाडी भरताना हे उचलून चांगलं टाकता येते.
हा काहीच होत नाही, हायच पेंडी राहायला पाहिजे.
हां
ही झाली पेंडी अर्ध. आणि हिला उचलताना जे आहे ना ॲक्युरेट झाली पेंडी. हे जे अखंड बांबू आहेत मॅच्युअर्ड, हे आपण अठरा बावीस फुटामध्ये हे काढलेले आहेत.
हां बर.
हे हाय अशी अखंड साईज ठेवली आहे. हे आपण कन्स्ट्रक्शनच्या कामासाठी किंवा बाकीच्या इतर कामासाठी हा डायरेक्ट अठरा वीस बावीस ते शॉर्टिंग करून.
म्हणजे थेट अठरा फुटच विकणार तुम्ही ते? बर.
आणि ह्याला भरपूर गिऱ्हाईक आहे आपल्याकडे अठरा फुटाला, कारण बल्कोवा जे आहे ना बल्कोवा स्ट्रॉंग बांबू असल्यामुळं ह्याची ट्रीटमेंट करून जी काय बांबूची घरं बांधतात त्यांची ऑर्डर आपल्याला भरपूर राहते ह्या मोठ्या बांबूसाठी जास्त आहे.
हं. हं. कंस्ट्रक्शनचं गिऱ्हाईक.
हो, त्याला ट्रीटमेंट करून ती वापरतात.
हं, हं.
मोठ्या बांबूला बल्कोवाला भरपूर गिऱ्हाईक आहे, मागणी भरपूर आहे.
मागणी आहे. म्हणजे जे उंच आणि अठरा बावीस फुटाचे.
स्ट्रॉंग, हां त्याची साईज पाहिजे आणि मॅच्युअर्ड पाहिजे बांबू ते.
हां.
मॅच्युअर्ड असल्यामुळे ते बांबूला कस्टमर मिळतात. जे काय सिलेक्टेड कस्टमर राहतात पण रेट चांगला मिळतो.
हं.
आपल्याकडं टोमॅटो द्राक्षासाठी जी काय ऑर्डर आहेत बरं का, त्याची आपण ही आठ फुटाची काठी काढली आहे, आपल्याला दहा हजार काठीची ऑर्डर आहे.
हं.
त्याच्यामध्ये आत्तापर्यंत जे तयार झालेला माल आहे ही आठ फूट आहे, ती पलीकडं नऊ, अठरा, सहा, सात असे शॉर्टिंग करून जी काय बांबूमध्ये आपण कटिंगमध्ये साईजनुसार वर्गवारी करून काढतो त्याची शॉर्टिंग केली आहे सगळी. ही अठरा फुटामधले आपले एक पाचशे बांबू द्यायचे होते एका पार्टीला, ही अठरा फुटाचे जेवढं आपले शॉर्टिंगमध्ये निघतील जसे वर्गवारीनुसार ते, आणि ते पलीकडे जे आहे नऊ फुटाची द्राक्षवाल्याला ती नऊ फूट काठी लागते. आणि ह्याच्यामधल्या ज्या काय ठराविक काट्या आहेत मॅच्युअर्ड, ह्याला असं कलर कोडिंग मार्किंग केलेलं आहे.
बरं.
ती मंदिरपणे ही जी काठी आहे ही सासन काठी म्हणून आपण एका यात्रेला दिल्या आहेत. हे ज्यातले जवळ पंचवीस तीस काट्या मोठ्या आहेत, ज्याची उंची आणि डायमीटर हे कमीत कमी तीन साडेतीन इंचाचा डायमीटर आहे, तर अडीच तीन इंचाचा हा डायमीटर आहे.
हं.
आणि ह्याची जी उंची आहे ना आपण बत्तीस फुटापर्यंत त्यांना दिलेली आहे.
बरं.
मंदिरासाठी यात्रेनिमित्त सासन काठी म्हणून वापरतात.
हं.
ह्यांच्या खूप प्रमाणात ऑर्डर राहते. आणि ह्या सिलेक्टेड काट्या ह्या कुणाकडे मिळत नाहीत, ते लोक मला हुडकत आली, त्यांना ही यात्रेनिमित्त काठी लागते ती अशी तीस चाळीस.
हं. हं. अच्छा, खूप दिसतात ना खरं.
हा भरपूर म्हणजे सिलेक्टिव्ह जे मॅच्युअर्ड आणि मोठ्या काट्या आहेत ते पण मी पाठीमागे ह्याला मार्किंग करून असे बांधून ठेवलेले आहेत ती.
हां, म्हणजे त्या त्यांना द्यायच्या.
हो, ती त्यांना द्यायची आहे.
बरोबर.
आणि त्यांना कसं ज्या दिवशी ऑर्डर आहे त्यांना न्यायच्या आदल्या दिवशी कट करून आपण त्यांना देतो.
हं, हं, हं. म्हणजे अशा प्रकारे सुद्धा मार्केट आहे
भरपूर मार्केट आहे ह्याला. ही काटे बरीचशी महाग जाते नाही, आपल्या रेग्युलर मार्केटपेक्षा पाच पट दहा पट किमतीने विकली जाते.
आणि जवळच्या लोकांना वाहतूक बरी पडत असेल.
हा, वाहतूक काय त्याला इथल्या इथं जवळ मिळते, कारण त्यांना कोकणातून किंवा पुणे बोरवेल्ल्यातून आणण्यापेक्षा इथल्या इथं जवळ पडतं, आसपास पन्नास किलोमीटर.
बरोबर.
यात्रेनिमित्त काटे जी वापरतात सासन काटे म्हणून, ते आपण बऱ्याच प्रमाणात शंभर दीडशे काट्यांची ऑर्डर आहे ती मोठ्या काट्याची.
हं. बरोबर.
सिलेक्टेड काटे आपण मार्किंग करून पाठीमागे ठेवले, ज्यावेळेस त्यांना लागते हे एक दोन महिने त्यावेळेस आपण ते त्यांना कट करून देतो.
हं.
त्याचं कसं आहे, ते वर्गवारीनुसार प्रत्येक कस्टमर वेगवेगळा आहे.
हं, हं.
हां, त्याच्या साईजनुसार ती फक्त सर्चिंगमध्ये राहायला पाहिजे, माहिती पाहिजे त्याची.
बरोबर.
ह्या बल्कवामधले साधारणतः आपण सहा ते सात काट्या तोडले, ह्याच्यामधले जे कच्च्या कवळ्या काट्या होत्या ते आपण बरोबर पाठीमागे ठेवले, जे कवळे पीस.
हं. आणि बाकीची काढले.
बाकीचे काढले जी मॅच्युअर्ड होती ती आपण काढलेली ती. आपण ह्याच्या अगोदर पण प्रशिक्षण घेतलेली होती.
हां, कुठे कुठे घेतली?
आपण बाबळगावला घेतलं, राहुरी कृषी विद्यापीठमध्ये घेतलेले आहेत, आणखीन एक दोन ठिकाणी घेतलेले आहेत.
बरं. मग या प्रशिक्षणाचा कशा प्रकारे त्यांना लाभ होतो?
तर काय बांबूचं हार्वेस्टिंग बऱ्याच ठिकाणी झाले.
बरं.
आता ते चार पाच वर्षापासून आपण हे केलेलं आहे काय, तर त्याचं तोडण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे.
हं.
आता समजा आमची टीम आहे, तर ही टीम काय सगळे ऑल महाराष्ट्रामध्ये जाऊ शकत नाही, तर त्या त्या डिस्ट्रिक्टमध्ये आपण तिथे एक टीम तयार करून त्यांना तिथल्या तिथं आपण प्रशिक्षण देऊन कटिंग करू शकतात.
हां, बरं. म्हणजे तुम्ही कसं म्हणताय की काही भागातली माणसं इकडे बोलवायची. आता बोल या म्हणजे जिथं काम चालू आहे तिथे तुम्ही बोलवले.
हो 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 हो.
आता ही कुठल्या कुठल्या भागातली माणसं आली?
ही नगर जिल्ह्यामधली, हां बीड जिल्ह्यातली आहेत का, हां आष्टी, परत
बरं.
आष्टी तालुका, बीड जिल्हा.
हं, हं.
हां, आष्टी तालुका, बीड जिल्ह्यातली काय आसपासच्या खेडेगावातली सगळी गोळा करून प्रशिक्षण चालू केलेलं आपण.
नाही, परत एकदा म्हणा, ही बीड जिल्ह्यातली आष्टी तालुक्यातली आहे.
हां, नगर आणि बीड जिल्ह्यातली, नगर आणि बीड जिल्ह्यातली आष्टी तालुका आणि अं, दुसरं कुठलं तुमचं
हां हां.
जामखेड तालुका.
जामखेड तालुका, या दोन तालुक्यामधली अशी गोळा केलेली लोक आहेत.
हं. हं. म्हणजे तुम्हाला हे अ, त्यांनी व्यवस्थितरित्या हार्वेस्टिंग व्हावं असं तुम्ही प्रशिक्षण देता त्यांना.
हो, म्हणजे ह्यांना आपण इथं प्रशिक्षण दिलं तर दुसरे लाईव्ह प्लॉट देतो ना, ते प्लॉट देऊन.
बरं. म्हणजे हा कुठल्या हा कुठल्या प्रकारचा बांबू आहे?
हा बाल्को आहे, बाल्को आहे.
बल्को आहे. बरं
आणि बाल्को आहे ह्याला आपण काय करतो, जे काय मोठे बांबू आहेत हे चार वर्षाचे, ह्याला आपण सॉ कटरने कट करतो, बाकीचे कुऱ्हाड आणि कोयत्याने त्याचं क्लिनिंग करून त्याचं शॉर्टिंग करतो.
बरं बरं.
आता फॉर एक्झाम्पल ही जी आहे ना, ती आठ फुटाची काठी आहे.
हं, हं. बरं.
ही मोठ्या बांबूची जी साईज वाईज त्याचं शॉर्टिंग करून आपण आठ फूट, नऊ फूट, दहा फूट, बारा, चौदा, अठरा असं वेगवेगळं करतो आपण त्याला.
बरोबर. म्हणजे एक अ, बांबू तोडणीचं जे शास्त्रशुद्ध ज्ञान मिळ मिळणं गरजेचं असं तुम्ही म्हणता, कारण महाराष्ट्रात खूप ठिकाणी आता बांबू शेती आलेली आहे ना, तर हार्वेस्टिंगचा थोडासा प्रश्न जो आहे तो यामुळे सॉल्व्ह होऊ शकतो,
हो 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 हो, बरंच सॉलिड, बरंच सॉलिड. पण त्या त्या डिस्ट्रिक्टमध्ये ती लोक तयार व्हायला पाहिजे, कारण एक आणि दोन टीम सगळीकडे ॲट अ टाइम पोहोचू शकत नाही.
तयार व्हायला पाहिजे. नाही नाही झालं.
आणि ह्यात दुसरं काय
महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशनच्या वतीने हे जे प्रशिक्षण घेण्यात येतं हार्वेस्टिंगचं, तर त्यात सहभागी होणाऱ्या लोकांना या संदर्भातलं जे प्रशस्तीपत्र आहे ते देण्यात येतं. यामुळे या लोकांना विविध ठिकाणी जे बांबू हार्वेस्टिंगचं काम आहे ते करणं सोप सोयीचं होऊ शकतं. एक तज्ज्ञ म्हणून किंवा एक माहितगार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशननं हा जो उपक्रम सुरू केलेला आहे तो यासाठी महत्त्वाचा आहे की विविध भागातले प्रशिक्षणार्थी यामुळे चांगल्या प्रकारचं बांबूचं हार्वेस्टिंग करू शकतील, शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होईल आणि जे बांबू खरेदीदार आहेत त्यांना एक सॉर्टिंग केलेला बांबू मिळू शकतो. आणि ही या प्रशिक्षणातली महत्त्वाची गोष्ट आहे. दिनेश साळुंके या प्रकारचं प्रशिक्षण विविध ठिकाणी जाऊन घेतात, त्यांनाही महत्त्वाचं आहे, त्यांनाही धन्यवाद.